बदलापूरच्या आदर्श शाळेत नक्की काय घडलं याचा संपूर्ण आढावा वृत्तकोशद्वारे. बदलापूरकरांचा उद्रेक, या प्रकरणात नेमकं काय घडलं? बदलापूर शहरातील नामांकित शाळेत दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचाराची घटना बारा तेरा ऑगस्ट रोजी घडली. बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये शुक्रवारी रात्री म्हणजेच सोळा ऑगस्टला गुन्हा दाखल करण्यात आला, पण पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यासाठी बारा तास लावले. शनिवारी सतरा ऑगस्टला रात्री आरोपीला अटक करण्यात आली. आरोपी अक्षय शिंदे हा शाळेत सफाई कामगार म्हणून काम करत होता. या घटनेमुळे शाळेतील मुख्याध्यापिका यांना निलंबित करण्यात आले असून सफाई कर्मचाऱ्यांनाही निलंबित केले गेले आहे. तसेच तीन पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित केले गेले. या प्रकरणाच्या चौकशीसाठी पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या वरिष्ठ I P S अधिकारी आरती सिंग यांच्या अध्यक्षतेखाली ही एस I T स्थापन करण्यात आली आहे. गृहमंत्र्यांचे आश्वासन, हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवला जाईल आणि लवकरच चार्जशीट दाखल केली जाईल. या प्रकरणात बदलापूर आंदोलकांचे प्रश्न, शाळा प्रशासन पालकांसमोर येत का नाही आहे? प्रशासन सणांदिवशी हजेरी लावतात, तसेच जेव्हा आम्ही आमचे प्रश्न घेऊन समोर येतो तेव्हा प्रशासन समोर का येत नाही? संवेदनशील प्रकरण असूनही पोलीस अधिकारी बारा तास तक्रार नोंदवण्यास वेळ का घालवतात? असे अनेक प्रश्न प्रशासनाला विचारत बदलापूरकरांनी आक्रमक भूमिका घेऊन आदर्श शाळेसमोर तसेच बदलापूर स्थानकाजवळील रे रेल्वे पटरीवर रेल्वे बंदची हाक दिली. या कारणास्तव वीस ऑगस्ट रोजी सुमारे नऊ तास रेल्वे ट्रॅक बंद होता. आंदोलन अधिक आक्रमक झाल्याने पोलिसांनी जमावावर लाठीचार्ज केला. संतप्त जमावाने पोलिसांवर दगडफेक करण्याची बाब समोर आली आहे. या प्रकरणात वृत्तकोश चॅनलकडून प्रशासनाकडे उत्तरांची काही अपेक्षा आहे. संवेदनशील प्रकरणात पोलिसांना बारा तास तक्रार नोंदवायला का लागले? भा आपल्या भारतातल्या महिला, लहान मुली, शाळा, मंदिर, हॉस्पिटल कुठेच सुरक्षित नाही का? वाढलेल्या बलात्कार प्रकरणी कडक कायदे आणावेत असे प्रशासनाला महत्त्वाचे वाटत नाही का? मुलींच्या सुरक्षेबाबत नवीन कायदे आणावेत याबाबत अजूनही प्रशासनाला हा गंभीर विषय आहे असे स वाटत नाही का? असे अनेक प्रश्न आता भारतातल्या नागरिकांच्या मनात निर्माण झाले आहेत.